नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज तारीख सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजचे राजमा पिकाचे बाजारभावामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये वाढ ही झालेली पाहायला मिळत आहे. मग कशा पद्धतीने बाजारभाव आहे ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, मागील आठ दिवसामध्ये बाजारभाव हा आपल्याला समतोल प्रमाणामध्ये पाहायला मिळत होता, परंतु आजच्या बाजारभावामध्ये थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढ ही झालेली पाहायला मिळते. सर्वात प्रथम जर आपण विचार केला कोणत्या व्हरायटीला किती बाजारभाव आहे, तर वरून या व्हरायटीला साधारणपणे सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर ब्राझील वाघ्या साधारणपणे आठ हजार ते आठ हजार चारशे पन्नास रुपये, साधा वाघ्या सात हजार ते सात हजार सातशे रुपये आणि खुन्नीलाल सहा हजार पाचशे ते सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. म्हणजेच संपूर्ण व्हरायटीचा जर बाजारभावाचा आपण विचार केला तर साधारणपणे शंभर ते दोनशे रुपयांनी आपल्याला वाढ ही पाहायला मिळते. आत्ता कसं झालेलं आहे तर संपूर्ण माल हा विक्री विक्री झालेला आहे शेतकऱ्यांचा, त्यामुळे आता माल जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांपाशी नाही, त्यामुळे बाजारभाव ही समतोल राहण्याची शक्यता आहे. बाजारभाव आत्ता इथून पुढं वाढण्याची कमी प्रमाणात आपल्याला अपेक्षा आहे. बाजारभाव हे घसरण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे. ज्या शेतकऱ्यांपाशी राजमा पीक असतील त्या शेतकऱ्यांनी विक्री केली पाहिजे. आणि आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने बाजारभाव आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.